आज आपल्याकडे एक बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील खतगावांना गावचे इंजिनियर मुलगा आलेला आहे आणि सध्या ते स्थायिक जालन्यामध्ये, जालन्यातच ना?
हं. जालन्यामध्ये.
हां, जालन्यामध्ये स्थायिक आहे आणि त्यांच्याबद्दल ते सविस्तर माहिती सांगतील. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क केला तरी चालेल. हां.
नमस्कार, माझं नाव अमोल बिभीषण बुरंगे. मी सध्या जालन्यामध्ये जॉब करतो. LGB Balakrishnan and brass limited या कंपनीमध्ये काम करतो.
हां हां.
माझा मासिक पगार 34,000 आहे. प्लस मी काही साईड बिझनेस म्हणून म्युझिक क्लासेस वगैरे करतो. म्हणजे गावाकडे 3 एकर शेती आहे आणि घर वगैरे आहे.
हां हां. बरं बरं. आणि हे तुमचे बंधू का?
हे आमचे बंधू आहेत.
तुमचं काय नाव?
सचिन बिभीषण बुरंगे.
तुम्ही काय करता मग?
मी संगीत विशारद आहे, क्लासेस चालवतो.
क्लासेस चालवता. आणि जालन्यातच का क्लास आहे तुमचे?
हा, जालना.
आणि तुम्ही काय करता?
मी पण मी कंपनीमध्ये जॉब पण करतो, प्लस म्युझिकचे क्लासेस पण चालवतो जालन्यामध्ये.
म्युझिकचे क्लासेस चालवता जालन्यामध्ये. बरं बरं. मग घर स्वतःचं आहे का तुमचं?
माझं घर आहे स्वतःचं, पण ते गावाकडं आहे. जालन्यामध्ये मी सध्या रेंटनं राहतो.
बरं, आई वडील कुठं राहता?
सध्या जालन्यामध्येच राहतो, जालन्यामध्ये.
आई वडील पण जालन्यातच राहता. तुम्ही दोघं पण बहीण आहे का?
हां, बहीण आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे.
बरं बरं. स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे?
स्थळाच्या बाबतीमध्ये अपेक्षा आहे की मुलीचं शिक्षण ग्रॅज्युएशन असावं आणि समजूतदार स्वभाव असावा, एवढीच एक अपेक्षा आहे.
हां. तुम्हाला पेमेंट किती आहे?
माझं पेमेंट आहे मासिक 34,000 पेमेंट आहे.
हां हां.
आणि अपेक्षेच्या बाबतीमध्ये सर्वात महत्त्वाची अपेक्षा एवढीच आहे की मुलगी समजूतदार असावी.
शिक्षण इंजिनियर आहे तुमचं? हां.
हां, शिक्षण बी इंजिनिअरिंग.
बरं बरं. चालेल. ही जी माहिती आहे तुमची, आपण काय करत असतो, parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला टाकत असतो.
हां.
ज्यांना ज्यांना तुमची ही पगार, जमीन, नातेसंबंध योग्य वाटले ते तुमच्याशी किंवा आमच्याशी संपर्क करतात.
हां. हां.
तर मोबाईल नंबर आहे 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. तसेच parth Maratha Vadhu var Suchak kendraत जर आपण नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. अशाच पद्धतीने आम्ही दर रविवारी छोटे मोठे मेळावे घेऊन लग्न जमवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता येत्या रविवारी परत आपला मोठा मेळावा ठेवलेला आहे, राज्यस्तरीय असा मेळावा इंजिनियर डॉक्टर मुलामुलींचा. तर तुम्ही त्या मेळाव्याला यायचं.
हो, हो.
हां. आणि ही माहिती आपण आता यूट्यूब चॅनलला टाकून देऊ. ज्यांना योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. तुमचा नंबर त्याच्यावर दिलेला राहील.
चालेल. हो, thank you.
चालेल.